ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडीचा मोटारसायकल चोर पोलिसांच्या ताब्यात, 1 लाख किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील मोटरसायकल चोराला राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त केल्या.
कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरी गुन्ह्यात वाढ झाली असून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकामी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करताना पोलीस अंमलदार बालाजी पाटील व अशोक पवार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार रफिक सलीम मुल्ला, वय वर्ष 39, राहणार गजानन महाराज मठासमोर, खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, मूळ राहणार सरवडे, तालुका राधानगरी, याच्याकडे चोरीची CBZ extreme motorcycle असून तो सदरची मोटरसायकल घेऊन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर ते सरनोबतवाडीत जाणाऱ्या रोडवर असलेल्या टोल नाक्याजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा लावून संशयित आरोपी रफिक मुल्ला याच्या ताब्यातील चोरीची काळ्या रंगाची CBZ extreme मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्या कब्जात मिळालेले विना नंबर प्लेट मोटरसायकलबाबत चौकशी केली असता ती चोरीची असून नमूद मोटरसायकल चोरीस गेल्याबाबत राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली होती. त्यानंतर त्याच्याकडे आणखी सखोल चौकशी केली असता त्याने यापूर्वी चोरलेली व त्याचे खोतवाडी येथील घराजवळ लावलेली आणखीन विना नंबर प्लेटची स्प्लेंडर मोटरसायकल दाखवली. सदरची मोटरसायकल देखील चोरीची आढळून आली आहे. एकूण 1 लाख रुपये किमतीचे दोन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार बालाजी पाटील, अशोक पवार, वसंत पिंगळे, हिंदराव केसरे, अमर आडुळकर व संतोष पाटील यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.